काय करू राहिला बे? ओय मजनू.
काय बे?
ते तुला आवाज देऊन राहिलो का, त्या मोबाईल मध्येच राहशील काय?
अबे, मोबाईल मध्ये कामच करू राहिलो होतो. काय म्हणून राहिला होता?
अरे, मी काय म्हणत होतो?
काय?
मी राजा किती वेळचं खाली पाहून राहिलो.
अबे, मी वरती येऊन याच्यासाठी बसतो का, इथं चांगली मस्त रेंज आहे.
हा.
तू कायले पाहून राहिला होता मला?
अरे, मी थांब, बसू तर दे राजा.
पाणी गिनी बोलावू काय?
नाही, नाही, नाही. तुम्ही काय लेका, शिड्या भल्ल्या मोठ्या मोठ्या केल्या राजा, त्या पाय भल्ले पाय दुखून राहिले माझे.
अबे, ते पाय त्या शिड्यानं दुखत.
हा.
हे कमी कर.
अबे, बरं जाऊ दे, माझ्या पोटावरच आला का सर तू यो?
म्हणजे दुखत नाही.
मी काय म्हणून राहिलो, माझी गोष्ट ऐक पहिले.
काय सांग.
उद्याची तारीख किती आहे?
काहून, तू इथं कॅलेंडर नाही?
अबे, कॅलेंडरचं नाही.
मग?
तुला सांगायला आलो मी.
काय? का उद्याची तारीख किती आहे?
तुला माहित नाही राहत ना. तारीख पाय पहिले, उद्या कितीची आहे?
अबे, आजची 18 आहे, म्हणजे उद्याची 19 आहे. त्याच्यात काय आहे सांग पुढं.
हा, 19 फेब्रुवारी आहे ना बाबा.
अबे, तर मग 19 फेब्रुवारी त्याच्यात.
ते आपल्या राजाची जयंती आहे ना राजा.
हो राजा.
तुला हर वेळेस हेच सांगा लागत असेल काय?
अबे राजा पंक्या, यावेळेस खरंच लक्ष नव्हतं. बरं झालं राजा तू आला, म्हणजे आपल्या गावात यावेळेस थाटात राजांची जयंती चांगली करायला लागेल.
अबे, पूर्ण व्यवस्था लावून ठेवली आहे.
अरे वा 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 वा, म्हणजे सगळं झालं.
सर्व झालेलं आहे.
अरे वा वा, आणि ते परमिशन गिरमिशन काढली काय?
अबे, परमिशन काढायला गेला ना नाम्या.
अरे, कोण गेलं?
नाम्या.
हे देवा परमेश्वरा, अबे तुले काही तो नाम्या दिसला का फक्त?
काहून, काय झालं बे?
अबे, त्या नाम्या एक तरी काम ढंगाचं करते काय? ते म्या एक काम सांगितलं होतं, हे त्यानं मले गड्ड्यात उतरून पाडलं.
हा.
एवढं वाईट काम केलं माझ्यासोबत.
हा.
बरं जाऊ दे, आता जर का आला तो विचार त्याले, तो जर का नसन आला तर फटकीनं मी जातो, परमिशन काढून आणतो चटकीनं.
नाही बे, नाही बे, जा, गेला ना तो राजा. तू त्याच्या बाऱ्यात काही बोलू नको बरं, एक नंबर माणूस आहे तो.
हा, लय माणूस आहे. थांब जरा, त्याला येऊ दे परमिशन घेऊन, सांगतो तुले कसं आहे तर मग तो.
बरं.
नंतर समजनच तुले कसं आहे आणि काय आहे तर.
बरं, जाऊ दे राजा, तू टेन्शन नको.
अबे ओय. अबे ओय.
अरे, नाम्या आला.
अबे लेको, तुम्हाला लेको पायता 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 पुरं गाव हिंडलो बे मी. कुठं गेलते बे तुम्ही?
अबे मी नाम्याला सांगायला आलो होतो ना जयंतीचा आपल्या.
अबे याले मजनूले सांगल्यापेक्षा तुले मी काय काम दिलं होतं ते काम केलं काय ते?
कोणचं बे?
अबे आज आपल्या गावात, आज थांब बसू दे मला.
बस.
होय तिकडे.
अबे थांब ना.
त्या म्हसाड्याले बसायला जागा नाही. अबे लेका मजनू, तुला एक गोष्ट सांगू काय?
हा? काय?
आपल्या गावात आपण राजाची जयंती करून राहिलो.
बरोबर.
साजरी करून राहिलो.
हा, त्याचं
करून राहिलो का नाही? अबे मग आजपासून सुरुवात केली ना आपण. आज आपल्या गावात ग्राम स्वच्छता अभियान घेतला आम्ही.
अबे आजची 18 तारीख आहे ना.
मग आज घेतलं तर तू तुझ्या लक्ष कुठं असते? तू मोबाईल आणि तू मोबाईल आणि तू दुसरं कोणतं काम करता काय तू? चालला मोठा करायले सांगाले.
अबे दुसरं काम नाही.
अबे झाडझूड केली आम्ही.
हा?
काम तर लय सारे आहे.
हा.
पण त्या जे माझ्या मांग लचंड लावून ठेवलं ना त्या चिंकी भाईचं, त्याच्याच्यानं मला इथं लपू लपू फिरू लागून राहिलं.
ए पाय, आता कुठली गोष्ट कुठं करू नको. मी तुला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय सांगून राहिलो?
काय?
आता राजाची जयंती आहे, बाकीचे कामं बाजूलाच हो.
हा, ते तर झालंच म्हणा.
आता महत्वाचं काम आपल्याला करायचं आहे काय? जयंती.
हाव.
तू निघा राजा.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात हे गोष्ट पाहिजे ना आता.
मी काय म्हणून राहिलो, थांब तू. तू मग काय मजनू, याचा जो यानं जे केलं ते विसरून जाय.
हा.
आता तू जयंतीच्या इकडे लक्ष दे थोडंसं.
ठीक आहे. बरं, त्या परमिशन आणलं का ना मी?
परमिशन तर आणली रे.
हा.
पण एक मजनू गोष्ट सांगू काय?
काय रे?
झालं का नाही, असं वाटते की ज्या राजानं आपल्याला स्वराज्यात नवीन सूर्य दाखवला, पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे आणलं, मुघलांच्या कचाट्यातून आपल्याला सोडवलं, आपल्या मंदिरांचा, आया बहिणींची सुरक्षा केली,
हा. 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 हा, ते काय.
त्या राजाला इथे ज्या ज्या दिवशी त्या राजाचा जन्म होतो त्या दिवशी जेव्हा राजाची जयंती असते त्या जयंतीची मिरवणूक काढण्यासाठी आपल्याला परमिशन काढावं लागतं. किती मोठी शोकांतिका आहे. त्याच राज्यात की ज्या राज्य घडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी प्राणाची आपली आहुती दिली, ह्या मावळ्याने रक्ताचा थेंबन थेंब सांडला, तेव्हा कुठं आपल्याला हा इथं दिवस दिसून राहिला.
ते तर आहे रे नाम्या.
पण त्याची जयंती साजरी करण्यासाठी आपल्याला परमिशन काढावं लागतं. किती मोठी शोकांतिका.
हे तर खरं आहे नाम्या.
आता तू सांग, आजपर्यंत आपण 16 वर्षापासून जयंती साजरी करतो.
बरोबर.
16 वर्षापासून आपल्या गावात कुठं काही वाद विवाद काही
नाही, हे तर नाही झाले रे.
आपलं गावासारखं गावच नाही. गुन्ह्या गोविंदानं राहणारे लोक आपण.
बरोबर.
पण काय माहिती आहे का तुला सांगू काय, काही लोकांचं अशी कंडिशन असतंय की ते छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद निर्माण करतात आणि म्हणूनच आपल्याला हे प्रशासन तंग करते.
हा.
पण आता असं व्हायला नको. अरे राजा, परमिशनसाठी मी गेलो, परमिशन आणली, पण परमिशन आणल्यानंतर तिथं थोडंसं मनाला थोडीशी खंत झाली.
हा. हा. कुठले रे म्हणे?
अरे राजा, तो राजा ज्या राजानं आपल्यासाठी हा सुवर्ण काळ आणला, ज्या राजानं शेतकऱ्यासाठी शेतीमध्ये सोन्याचा नांगर चालवला, त्या राजाची जयंती या ठिकाणी ते साजरी करण्यासाठी किती रे, किती रे अडवणं. प्रत्येक गोष्टीमध्ये लोक आज राजकारण, समाजकारण ह्या गोष्टी घेऊन चालतात. पण त्यावेळेस जर राजानं राजकारण केलं असतं, त्यावेळेस जर समाजासमाजामध्ये त्या राजानं फूट पाडली असती, तर आज आपल्याला हा दिवस नसला असता.
नाही रे ना, हे तर बरोबर आहे. तसंही राजानं त्यावेळेस म्हटलं होतं की शेतकऱ्याच्या तणाच्या पांचोईले सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे. आज त्या राजाची जयंती साजरी करायला आपल्याला परमिशन घ्यायला लागून राहिली. कुठेतरी लागते रे मनाले अशा गोष्टी.
पण असो, पण असो, आता आपल्याला नवीन युवकांच्या मनामध्ये हे आपल्याला पेरावं लागेल. नवीन युवकांना राजा कळला पाहिजे हे आपल्याला सांगावं लागेल. लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येक माणसापर्यंत शिवरायांनी आपल्याला दिलेले धडे हे इतिहासाच्या जे झालेले आहे तो इतिहास आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचवावा लागेल. हे जबाबदारी तुमची आमची आहे आणि ह्या जबाबदारीला आपल्या मुकता कामा नाही.
हो रे नाम्या.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात ते बघणं, या वर्षी आपल्या गावामध्ये आपण 5 दिवसाचा कार्यक्रम ठेवला.
बापा, बापा, काय बोलतो?
5.
हे तर या पंक्यात सांगितलंच नाही. पुरी गोष्ट तर कोणती सांगत जाईल का तू?
गोष्टच ऐक पहिले, ते ऐकलीस.
तू चुपचाप राह, काहीच नाही नको सांगू तू.
बरं, माया नाना सांगते ना, तू पाय
5 दिवसाची गोष्ट म्हणजे कसं आहे?
हा.
पहिल्या दिवशी स्वच्छता अभियान.
हा, ते तर आज झालं म्हणतो.
बरोबर आहे?
अरे वा.
उद्या 19 तारीख.
हा.
उद्या आपलं सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपण रक्तदान शिबिर करणार.
अरे वा.
आणि रक्त देजो भाऊ, रक्त बाटलीत देजो, नाही तर मग त्या हिच्या मागं, कोणाच्या मागं रे?
पिंकी.
पिंकीसाठी रस्त्यावर रक्त सांडवशील. रस्त्यावर रक्त नको सांडवतो, त्या रक्त देऊन कोणाचा तरी जीव वाचवतो.
आता सांगितलं ना, त्या मागच्या गोष्टी नका काढू, इथं राजाची गोष्ट चालू आहे.
हा.
राहिली रक्तदानची गोष्ट तर दिन ना मी उद्या रक्तदान.
जाऊ दे, जाऊ दे मजनू. तू तिचं कायले काढतो बे म्हणा म्हणा.
नाही, त्याला सांगा लागते रे. आणि दुसरा विषय तुला सांगू? दुसरा विषय हा आहे की आपल्याला 20 तारखेला महाराजांची भव्य दिव्य अशी रॅली करायची आहे. आणि रॅलीत बाबू, आणि तुलाही सांगतो, कुठल्याच प्रकारचं वाईट कृत्य रॅलीमध्ये होता कामा नये.
आणि तूही दारू कमी पेत जाय. रॅली आपल्या राजांची आहे.
अबे राजा.
दुसऱ्याला आवराचं काम करायचं आपण, स्वतःच दारू पिऊन त्याच्यात तमाशे नाही करायचे.
नाही रे, नाही रे.
त्यामुळेच आपल्याला हे परमिशन काढा लागून राहिली.
ठीक आहे.
समजलं? ही गोष्ट लक्षात घे. आणि दुसरा विषय एक, आपले विविध कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रमाचा आनंद घे.
विविध कार्यक्रम म्हणजे?
अबे, रॅली आहे, त्याच्यानंतर शिक्षकाचा सत्कार आहे, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे, आणि त्याच्यानंतर राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा आहे.
हा. काय बोलतो?
मग?
आपली इथे यंदा नृत्य स्पर्धा पण आहे?
नृत्य स्पर्धा आहे.
अरे वा वा, म्हणजे नाम्या भाऊ, या यंदा सारखा कार्यक्रम 16 वर्षात नाही झाला भाऊ आपल्या गावात.
नाही झाला ना, तर आता होईल, कारण की आता खऱ्या अर्थानं आपण ही जयंती साजरी करतोय.
अरे वा, वा, वा. अरे वा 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 वा.
बरं जाऊ दे, नाही काय बोलत बसलो. चल, कामं लय पडले. तू तू आता
चल, येतो मग. चालतं का तू?
नाही, मी येतो जरा माझे काम करून. जाय तू.
चल ना राजा.
अबे, जाय.
अरे बघ्या.
येतो मी. अरे वा.